Himachal प्रदेशच्या कुल्लूमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि या मुसळधार पावसामुळे नदीला रौद्र रूप आलंय. त्यामुळे परिसराचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. नदीच्या पुरात घरं देखील वाहून गेली आहेत, पूल देखील वाहून गेलाय. या पुराच्या रौद्र रूपाचे भयावह व्हिडिओ आता सोशल मीडियावर सरफेस होत आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये प्रचंड ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे पूल पाण्यात गेलाय, नदी शेजारची घरं वाहून गेली आहेत आणि जनजीवन विस्कळीत झालंय. हिमाचल प्रदेशचे आपण ही दृश्य पाहतोय. कुल्लू मनालीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे आता अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आलाय. आपण ही दृश्य पाहू शकतो. अख्खा ट्रक या पुराच्या पाण्यात वाहून जातानाचा आता व्हिडिओ समोर आलाय. पुराचं पाणी अनेकांच्या घरात शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. ढगफुटी सदृश पावसाचे अनेक भयावह व्हिडिओ आता सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातलाच हा एक व्हिडिओ. कुल्लू मनालीमध्ये प्रचंड मुसळधार पाऊस झाल्यामुळं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. नदी शेजारी राहणाऱ्या घरांचं नुकसान झालंय, घरं वाहून गेली आहेत. जो पूल होता, लाकडी पूल, तो देखील वाहून गेलेला आहे आणि आपण ही वाहनं देखील पाहतोय. यातला हा ट्रक जो नदी शेजारी होता तो या पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. हिमाचल प्रदेशमध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या ढगफुटी सदृश पावसाचा फटका तिथल्या नागरिकांना बसलाय.